सध्या पावसाळ्याचे दिवस असून चिकनगुनिया, डेंग्यू, गोचिड ताप आदी आजारांपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी काळजी घ्यावी. आमदार संग्राम जगताप. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील प्रत्येक प्रभागात साथीच्या आजारांना रोखण्यासाठी औषध फवारणीचे काम सुरू. अहमदनगर शहरामध्ये साथीच्या आजारात रुग्णांमध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. प्रामुख्याने चिकनगुनिया, डेंग्यू, गोचिड ताप या आजाराचे रुग्ण शहरामध्ये वाढत असल्याने शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये औषध फवारणीचे काम सुरू करण्यात आले आहे. आज सावेडी उपनगर भागातील पंचवटी कॉलनी परिसरामध्ये औषध फवारणीचे काम करण्यात आले, जेणेकरून डासांची उत्पत्ती होणार नाही आणि जनतेला देखील आजाराला सामोरे जावे लागणार नाही, याची दक्षता शहराचे आमदार संग्राम जगताप घेत आहेत. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते तुषार यादव, भागचंद बालवे, चंद्रकांत भोगे, रूपचंद शिदोरे, भागवत भाकरे, दिलीप टिपोरे, गणेश वडपिली, अभिषेक देवकर, दिनेश यादव, अजय वाघुंबरे, वैभव काजळकर, तेजस आहेर आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी आमदार संग्राम जगताप यांचे याप्रसंगी आभार मानले.
सध्या अहमदनगर शहरामध्ये डेंग्यू, चिकनगुनिया, गोचीड ताप याची खूप मोठा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्या अनुषंगाला धरून शहराचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांनी संपूर्ण वार्डा वार्डात औषध फवारणी सुरू केलेली आहे. त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विभागातील सामाजिक कार्यकर्ते श्रीयुत भगचंद बालवे आणि श्रीयुत यादव, तुषारभाऊ यादव यांच्या मार्गदर्शनाखाली या राम मंदिर परिसर आणि इतर पंचवटी विभागामध्ये औषध फवारणी झाली. आम्ही खूप खूप त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
नगर शहर व सावेडी उपनगरात डेंग्यू, गोचिडताप, चिकनगुनिया, टायफॉइड या रोगांचे साथीच्या आजाराचे खूप प्रमाण जास्त वाढत असल्यामुळे पूर्ण ब- परिस आमच्या परिसरामध्ये प्रत्येक घराघरात दोन दोन तीन तीन पेशंट डेंग्यूचे व चिकनगुनियाचे सध्या सापडत आहेत. आणि या अनुषंगाने आम्ही आमदार संग्राम भैयांना ही गोष्ट सांगितल्यानंतर त्यांनी लगेच आमच्या या पूर्ण पंचवटी नगर परिसर व प्रभाग क्रमांक एकमधील पूर्ण कॉलन्या आणि आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये आज डेंग्यूची डेंग्यू व मलेरिया या रोगांवर वर औषध औषध फवारणीचं आज काम हाती घेतलं आहे आणि पूर्ण कॉलन्यामध्ये कॉ कॉलन्यांमध्ये व परिसरामध्ये आज आम्ही फवारणी केलेली आहे व आज संध्याकाळी धूर फवारणीचं बी अ, धूर फवारणीचं बी आज संध्याकाळी आम्ही नियोजन केलेलं आहे. तरी पूर्ण परिसरामध्ये आम्ही अ, पूर्ण कॉलन्यांमध्ये फिरून आज आम्ही ही अ, प- फवारणीचं काम आणि अ, अ, पूर्णपणे अ, डेंग्यूचं अ, प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. त्याबद्दल नगरचे लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांचं मी मनापासून आभारी आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.